चाललंय काम रानात, काही काम चाललंय बघा.
जाळून दूर संकट निघलाय.
जाळंदूर संगच ननन भाऊ जाय का त्यात भाकरी रानात. तुम्ही म्हणताल आता रानात आखाड पार्टी चालली, आखाड पार्टी काय?
हा, हुरडा पार्टी नाही, आखाड पार्टी.
आखाड पार्टी चालली आहे.
कसं चालल्यात भाकरी?
हा, कशी चालली भाकरी?
इकडे शिजतंय कोंबडा.
इकडे शिजतोय कोंबडा. हे का?
आणि इकडे चालल्यात भाकरी. या सगळ्यांनी आखाड पार्टी करायला.
आखाड पार्टी. अजून बघा, अजून पण या तुम्हाला दाखवतो. अजून भात बीत सगळं केलंय, आहे का नाही?
दूर लागतो, तुम्ही उठा तिथं ताई.
नको, मी बासते तू.
ताईंला लागतोय दूर.
नाही होईल लय.
नाही, काय नाही होत.
बघा, ताईंला लागतोय दूर. भाकरी नीट बाजा.
आता गॅसवरच्या गॅसवर स्वयंपाक.
गॅसवरच्या बाया आहेत आता. होय, आता चुलीवरच्या बाया नाही राहिल्या. भाकरीच नाही करत, मग काय खाता? चपात्या? होय. इकडं मस्तपैकी याच्यामध्ये गावरान कोंबडा आहे. आणि अजून बघा इकडं रानात कसं चालू आहे बघा. का इकडं आमचा मसोबा आहे. तिकडं मस्तपैकी सगळं पिशवी बिशवी, बाजार बिजार आहे. अहो, इकडं काय मस्तपैकी फ्राय करून ठेवले.
झाला, चला.
हा, आहे का?
या पार्टी करा.
आणि या सगळ्यांनी पार्टी करा अशी नीताताई म्हणते.